साईराम electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील गुहा येथील धार्मिक स्थळाचा वाद हा न्यायालयीन प्रविष्ट असताना 28 डिसेंबर रोजी पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्ष त्या ठिकाणी कानिफनाथ महाराज यांची मूर्ती बसवण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ गुहा येथील मुस्लिम बांधवांच्या वतीनं राहुरी तहसील कार्यालयासमोर साखळी आंदोलन सुरू करण्यात आलं. सदर आंदोलनाला आज 155 दिवस झाले आहेत. अद्याप कोणीही याची दखल घेतली नाहीये. त्यामुळे मुस्लिम बांधवांच्या वतीनं मुंडन आंदोलन करून प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. 28 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता राहुरी तालुक्यातील गुहा इथे काही लोकांनी एकत्र येऊन हजरत बाबा रमजान यांच्या दर्ग्यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, प्रांत पाटील, तहसीलदार चंद्रजीत राजपूत तसेच पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांच्या समक्ष मूर्ती ठेवली होती. रमजान शाह बाबा दर्गामध्ये ठेवलेली मूर्ती, दानपेटी, लाऊडस्पीकर काढून जैसे थे परिस्थिती करावी, गुहा गावामध्ये शांतता प्रस्थापित करावी, मुस्लिम नागरिकांना संरक्षण देण्यात यावं, तसेच बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या लोकांवरती योग्य ती कारवाई करावी आदी मागण्यासाठी तहसील कार्यालयाच्या समोर मुस्लिम बांधवांच्या वतीनं आंदोलन सुरू करण्यात आलं. या ठिकाणी ठेवण्यात आलेली मूर्ती जोपर्यंत काढण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणार असा पवित्रा मुस्लिम बांधवांनी घेतलाय. आंदोलनाला 155 दिवस झालेत, मात्र अद्याप प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाहीये. या घटनेच्या निषेधार्थ 30 मे रोजी 20 ते 22 आंदोलनकर्त्यांनी मुंडन करत आंदोलन करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय. आंदोलन प्रसंगी युनुस शेख, इस्माईल भाई इनामदार, इम्रान देशमुख, युनुस इनामदार, इस्माईल इब्राहिम इनामदार, सत्तारभाई, आसिफभाई, दगूभाई, रज्जाकभाई, इरफानभाई, अन्सारभाई, बालमभाई, तोलेखाभाई, कासमभाई, लिकायत सय्यद, साबीरभाई तसेच दिलावरभाई, तय्यबभाई, इम्रान सय्यद, परवेज बागवान आदींसह महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या.
अस्सलाम वालेकुम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मीम, जय संविधान. मित्र हो, मी हजरत रमजान शाह दर्गाचा ट्रस्टी आणि मानद सचिव युनुस शेख आपल्या पुढे उभा आहे. मित्र हो, आजचा 155वा दिवस म्हणजे आज एखाद्या सुफी संतांच्या दर्गेसाठी, सुफी संतांच्या दर्गेला वाचवण्यासाठी कदाचित भारतातलं हे प्रथमच असे धरणे आंदोलन असेल की ज्याला आज 5 महिने 5 दिवस होत आले आहेत. आजपर्यंत प्रशासनाने या अथवा या जुलमी सरकारने आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. आमची 2015ला ऑथराईज रजिस्ट्रेशन असताना आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना न देता एक डमी ट्रस्ट तयार होती आणि 9 मार्च 2023चा जो ट्रिब्युनल कोर्टचा आदेश असताना तेथे ज्या ज्या अनधिकृत घटना होत आल्या आहेत, तर त्यामधली 28/12/2023 मधली सर्वात मोठी जबरन घटना म्हणजे जबरन बेकायदेशीर मूर्ती आणून ठेवली. त्यासाठी आम्ही तेव्हापासून तर आतापर्यंत धरणे आंदोलनावर बसलो आहोत. पण आतापर्यंत ना प्रशासनाने आमच्यावर लक्ष दिलं आहे, ना जुलमी सरकारामधील कोणता प्रतिनिधीने आमच्याकडे लक्ष दिलं आहे आणि इव्हन कोणताही मोठा नॅशनल न्यूज चॅनलवाला आतापर्यंत आमच्यापर्यंत आला नाही. त्यामुळे आज आम्ही हजरत रमजान शहाचे ट्रस्टी आणि बाकी इतर मुस्लिम आम्ही या जुलमी सरकाराचा आणि या निष्क्रिय प्रशासनाचा जाहीर निषेध म्हणून जाहीर मुंडन करून आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. एवढे बोलून मी माझे आपले मनोगत थांबवतो.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि बरकातहू. मैं इस्माइल शेख पापा मियाँ. दोस्तों, हम इंसाफ मांगने के लिए आज 155 दिन से यहाँ बैठे हुए हैं. हमारे अहमदनगर जिले में राहुरी तालुके में गुहा नाम का एक देहात है, जहाँ पे एक सूफी संत हजरत रमजान शाह बाबा की तुरबत है, दरगाह है. ये दरगाह की सनद हम लोगों को 13 फरवरी 1854 में मिली हुई है और उसी वक्त से हम सब वंशावल से इसके मुजावर है. और आज तक का इतिहास ये रहा कि इस दरगाह को सभी धर्म के लोग बहुत दिलो जान से मानते थे, लेकिन इन समाज कंटकों ने आज 1.5 साल से सबसे पहले तो हमारे गोवा के मुसलमानों पे, अल्पसंख्यकों पे इन्होंने बहिष्कार डाला. इन्होंने हमसे व्यवहार करना बंद कर दिया और गांव में मीटिंग लेकर अगर कोई इनके साथ व्यवहार करता है, बात करता है, तो 2000 से 10,000 तक इन्होंने जो है तो वहां पे इन लोगों को जुर्माना रखा गया है. हालांकि बहिष्कार करना कानूनन जुर्म है, बहुत बड़ा अपराध है. फिर भी इन सब बातों की हमें वक्त बेवक्त पे माननीय कलेक्टर साहब, एसपी साहब, तहसीलदार साहब, प्रांत साहब, जितने भी प्रशासकीय कंसल्टिंग ऑफिसर है, सब लोगों को हमने वक्त ब वक्त, वक्त से पहले इनको हमने लेटर दे दे के हमने इनको जो है तो आगाह किया था। लेकिन इस जुल्मी सरकार ने हमारे अल्पसंख्यकों के ऊपर जर्रा भर भी ख्याल नहीं डाला, उल्टा उन लोगों को प्रोटेक्ट करते रहे और हमको जो है तो नफरत और गिल्टी की निगाहों से देखते रहे। और इसको हमको इंसाफ चाहिए। इस इंसाफ के लिए आज 155 दिन से हम धरने आंदोलन करते हैं, लेकिन फिर भी इस प्रशासन को जाग नहीं आ रही है। इसलिए आज हमने सभी हमारे ट्रस्टी हजरात और गोवा के जितने भी अल्पसंख्यक मुसलमान हुए, इन्होंने यहाँ पे अपना मुंडन करके, बालों का मुंडन करा के सरकार का हम निषेध करने जा रहे हैं। देखते हैं, अगर अभी तो सरकार को जाग आई तो अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छी बात है। अगर सरकार को इस पे भी जाग नहीं आई तो हमको इस धरने आंदोलन को तीव्र करना पड़ेगा, हमको रास्ता रोकना करना पड़ेगा, हमको आमरण उपोषण को बैठना पड़ेगा, हम आत्मदहन करेंगे, हम हर हर हाल से उतरेंगे, लेकिन इंसाफ जो है तो हम लेके रहेंगे इंशाअल्लाह।
गोहा येथील मुस्लिम समाजाचे जे आंदोलन चालू आहे, 155वा दिवस आहे आणि आज त्यांनी जे मुंडन आंदोलन हे सुरू केलेलं आहे. आज मी ह्या प्रशासनाचा जाहीर निषेध करते. राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाच्या वतीने मी प्रशासनाचा जाहीर निषेध करते आणि येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता झाल्यानंतर कोर्टाचा अवमान केले प्रकरणी ज्यांनी ज्यांनी अवमान केला अशांवर राष्ट्रीय दलित न्याय हक्काच्या वतीने आयुक्त कार्यालयापुढे यापुढे आम्ही उपोषण करणार आहोत. एवढंच मी सांगते.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.